नमस्कार, Marathi Mati चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कविश्रेष्ठ गझल सम्राट दादा सुरेश भट यांना विनम्र अभिवादन करून त्यांचीच एक रचना. चला तर मग सुरुवात करूया. आता जगायचे असे माझे किती क्षण राहिले, माझ्या धुळीचे शेवटी येथे किती कण राहिले. हृदयात विझला चंद्रमा, नेत्री न उरल्या तारका, नाही म्हणायाला तुझे हे आपुलेपण राहिले. अजुनी कुणास्तव तेवतो हा मंद प्राणाचा दिवा, अजुनी मला फसवायला कुठले निमंत्रण राहिले. ते लोक होते वेगळे, घाईत जे गेले पुढे, मी मात्र थांबून पाहतो मागे किती जण राहिले. कवटाळुनी बसले मला दाही दिशांचे हुंदके, माझे आता दुःखासवे काही न भांडण राहिले. होता न साधा एवढा जो शब्द मी तुझला दिला, एकाच शब्दाला उभे आयुष्य तारण राहिले. अवघ्या विजा मी झेलल्या, सगळी उन्हे मी सोसली, रे बोल आकाशा तुझे आता किती पण राहिले. ओसाड माझे घरमुळी नाही बघायासारखे, हे आसवांचे तेवढे अद्याप तोरण राहिले. कविश्रेष्ठ गझल सम्राट दादा सुरेश भट यांची ही रचना तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.